कर्नाटकमधून लातूर, परभणी, पुणा, नांदेड एक भागातनं सर्व भक्त लोक जमा होऊन पाच दिवस यात्रा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो. कुस्त्याचा कार्यक्रम असतो, बैलगाड्यांच्या शर्यतीचा कार्यक्रम असतो, गजांचा कार्यक्रम असतो. असा कार्यक्रम आम्ही भरवतो. आणि घट बसवल्या नवरात्रामध्ये नऊ दिवस दुर्गा देवीचा बी इथं मंदिरात कार्यक्रम चालतो. नऊ दिवस झाडपिढीला आसपासचे भक्त लोक तीस चाळीस लोक सुद्धा आलेले असतात. त्यांची जेवणा खाण्याची सोय सर्व इथं गावकरी मंडळीतर्फे होती. आणि माहेपौर्णिमेला देव आरत्या असत्या, त्या आमच्या गावकऱ्यांच्या सर्वांचा नैवेद्य सर्व मिळून असतो. शिमग्याला धुलवडीला देव शिकार करायला गेल्यानंतर त्या देव शिकारीला जातो, दैत मारतो आणि दैत मारून धुलवडी दिवशी इथं येतो. त्या दिवशी बी मोठ्या प्रमाणात आरत्या आंबेल घेऊन गावकरी मंडळी सर्व जमतो.
या मंदिरामध्ये आम्ही वार्षिक सर्व सण उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करतो. चैत्र महिन्यात यात्रा संपन्न झाल्यानंतर अक्षय तृतीयेचा उत्सव असतो आणि आषाढी ह्याच्यात सुद्धा सर्व चांगल्या प्रकारचे सण साजरे होतात.